लवकर चला इकडे या. तिथनं बाजूने लाव डायरेक्ट कडन तिथनं डायरेक्ट.
जा की.
रामभाऊ, काय चाललंय बरं? ह्या आठवड्यात सगळे कामावर का? पुढच्या आठवड्यात आणि मग सांगा, करोडोचा खर्च आहे, गणाचा तुळस भावाचा वगैरे सांगा.
मला काम आहे.
थांबा की.
मला काम
का कसं काय, कसं काय मेला? हा, मगरीची भीती घातल्यावर कसं काय मेला?
पाळता बोई थोडी झाली.
कुठं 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 कुठला आता?
हे मला यात.
मग मागच्या आठवड्यात तुमच्या घरावर सरडा बसला होता, आता 2 दिवस घरात झोपला नव्हता, तिकडे गार्डन मध्ये झोपला.
ए चल तो यांना
पाटील तुमच्या साईडला
थोडं अलीकडे होते का?
सुभाषची परत घ्या. पप्पा म्हणून सारखा इकडं पाटलांनी घे का?
बस बारकी सर, बाळासाहेब नाही. Cut. Roll sound, roll camera, action.
Rolling,
ए बाळ्या, त्या लग्नात VIP म्हणून मी पण होतो, तुला विचारलं सुद्धा नाही.
अरे तू तिथं गालीच्या हातरा होता रामभाऊ.
कॉन्ट्रॅक्ट घेतला होता मी, कॉन्ट्रॅक्ट.
मग नाही नाही, तू तिथं गालीच्या हातराचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं होतं, मग येताना गुलाबजाम ऑर्डर कसं काय आणलं?
अरे बाळ्या,
कॅट
कसं काय आणलं मॅडम?
परत घे.
सर
मारा शर्ट घेऊन ये की.
रामभाऊला म्हणा.
मी नाही लागत ना?
लागेल इकडे.
पत्रिका वाचायची.
पुन्हा जागरण गोंधळ म्हणू नको, तमाशा म्हणू नको, असं एक ठिकाण नाही जिथं मी नाचतो.
स्पेशल पैशाच्या.
आणि मग ते चहा कसा आहे सर?
येवन आहे, कोणी केला?
ताईंनी, दुर्गा ताईंनी.
छान छान छान.
वा.
अहो नाद नाही करायचा, एकच number.
Ready, roll sound,
rolling.
ओय.
कॅच.
फोन.
आता उठल्यापासून ना.
कुठला आहे तू? म्हण ना ते करून दाखवा बरं डान्स.
गाणं एकदम पॉवरफुल आहे. हिरो फॉर्मात आहे, हिरोचा काम काम झालाय आणि अतिशय नाचण्यात फुल स्पीड आहे आणि बारकावे नाचतोय. हा बघ बघ, नीट बघ, नीट बघ. नाटू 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 नाटू.
काय डान्स करताय तुम्ही?
अगं म्हणजे हिरो डान्स कळलाच नाही.
नागिन डान्स झाला हा.
नागिन डान्स ना, हा रिमिक्स डान्स आहे. रिमिक्स कुठला बी असा होऊ शकतो, असा होऊ शकतो. हे जुळणार आहे तिथल्या पाहुण्यांना?
नाही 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 नाही, तुम्ही काही पण नका हो करू, चांगलं करा काहीतरी.
सुभाषराव त्याच्यावनी कसला तरी तोंडा, पाटील त्याच्यावनी बेकार तोंडा. काय काय पदवी आम्हाला मिळणार. ए बाळा सुभाषराव, अरे कुठे आहे तुम्ही? हत्याना, उंट्याना, घोड्याना अंबारीहून साखर वाटा.
मला कुठं
आलो मी.
जेवायचं ऐका आता.
तुम्ही कोण?
राग, रडणं,
काय करताय?
स्माईल. वा.
तुमचा फोन बंद.
फक्त आता भरत लाव ना भरत, याला नंबर देतो कडे, कारण पाणी कसं असं वाया गेलं तर अवघड आहे ना.
कशाबद्दल?
एक नंबर.
नाही, बरं, मागच्या आठवड्यात रामभाऊनी माझ्याकडनं 70 रुपये नाही घेतलं, ते अजून
पहिल्यापासून ना तुम्हाला काय कळलं का?
काय करताय?
हा.
गोट्या खेळतोय.
तिकडे जा परत.
थांब की, ऍक्शन म्हणल्यावर जा.
असल्या गाड्या किती आहेत आपल्याकडे? एक दोन तीन आहेत तुम्हाला, दोन तीन आहेत.
दोन तिन्ही बुकिंग करा.
तीन बुकिंग करा. आणि तुम्हाला एक काम करावं लागेल, आपल्या फलटणमध्ये, बारामतीमध्ये, सातारा जिल्ह्यात, पुणे जिल्ह्यात जेवढ्या असल्या गाड्या आहेत सगळ्या बुक करा. तुम्ही मध्यस्थी करा.
केल्यावर तुम्हाला कशाचं रामबाबा फाणार हित नाही.
हा.
पहिलं चांगलं झालंय ना तुमचं.
ऐका ना सर, हे घेऊ नका तुम्ही.
बरं, ते मी घेतलं माझ्या डायलॉग.
सुभाषराव मागं राहा.
बरं, हे घेतलं.
त्याला आहे ना.
पोरगी दाखवली.
आता आले देवाची चरण, कारण की तिथं काय सुभाषराव सांगू,
कट कट कट. दोघं बोलू नका, एकानेच कुणी तर बोला, मिक्स होतोय आवाज. अण्णा इकडे बोलू द्या.
इकडले बोलू दे.
त्यांना बोलू दे.
नाही नाही, काय बोलू नका. Roll sound.
तुम्ही बोला तुम्ही.
Rolling. Roll camera. Action.
आनंद गगनात मायना असं झालंय सुभाषराव. बाळो काय करून काय नाही झाले.
आका आवा अख्ख्या गावाची हीच अवस्था झाली आनंदाची.
काय करू नको, तुझं तोंडाचा जाळ कर.
ए बाळ्या, अरे तोंडाचा तर बाजा वाजलाच पाहिजे.
तिकडे पाऊस झाला का आता निरावागसकडे?
हो, आता इतक्यात जस्ट झाला.
आता सुरू झाला होता पण आम्ही इकडे आलो.
हा,
इकडे पाऊस नाही कुठं पण.
बारामतीकडे
टेम्परेचर झाले निर्माण बरं का.
झालं कशाला हाना म्हणला तुम्ही मध्ये?
माझा काय संबंध आहे तेव्हा? मग ह्यो माणूस जावा जावा मला मध्ये घेऊन.
सीमा सीमा कबाळ भर, पिशव्या भर.
का?
अरे भाऊ, हे मला चाललाय.
मी नाही मला सांगू, हे मला तुझा बाप जाणार आहे. हा.
माझा बाप का जाईल हिमालयात?
का जाईल म्हणजे तपश्चर्याला, तपश्चर्याला चांगली बुद्धी मागायला.
Roll sound.
इतकं म्हणजे ते असं वाटलं पाहिजे. मग सांगितलं म्हणजे हानहानीचं सीन नाही करायचं. तुम्ही मला हाणल्यावर मी काय करणार?
मी थोडी हाणणार आहे.
नाही, तुम्ही तेच आहे. माझ्या बापाला बोलायचं नाही. मी तर काय ती
नाही होय हो. काय खरं आहे काही? अण्णाच्या अंगावर धावून गेला होय तुम्ही. अशा पद्धतीने.
पिशव्या भरून अन्न जाणार नाही अजिबात. का काय जायची त्यांची कारण आहे? त्यांचा बी
तुम्हाला तुम्ही जावा.
परतून आहे ना, त्यांचा बी अधिकार आहे ना.
Roll camera. Action.
किती सांग? 18 जातो मी करतो.
ए चला ना लगा. पुन्हा जाहिरात करते ही आता.
असू दे,
काय जोरात ती तर कळली मला.
माग नाही माग नाही.